Shri Swami Samarth. देवघरातील या दोन मूर्ती एकत्र ठेवल्याने लवकरच धनाची प्राप्ती होते. देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे की ज्या बाबतीत ज्या त्या देवघराच्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत काही नियम हे आपण पाळतच असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात. त्या देवांची आपण दररोज पूजा करतो आणि अशा देवघराच्या बाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नये याची आपल्याला काळजी वाट घेतलीच पाहिजे. कारण जर आपण रोज देवपूजा करतो आणि रोज जर नियमितपणे आपल्याकडून काही चुका जर होत होत गेल्या तर त्याचा परिणाम, वाईट परिणाम आपल्यालाच भोगावा लागेल. तर ज्या देवघरामध्ये या दोन मूर्ती असतात तर तिथे पैशाची कमी कधीही पडत नाही. देव्हारा कसा असावा, देवघरामध्ये कुठल्या मूर्ती असाव्या, ठेवल्याने काय होते याबद्दलची माहिती थोडक्यात जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या देवघरामध्ये अशा या दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग जो आहे तो येतो. त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, धन, आयु, आरोग्य याची त्यांना कधीही कमतरता जी आहे ती भासत नाही. तर या मूर्ती कोणत्या आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपण आपल्या देवघरात आता यात संयुक्त मूर्तीच काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला सांगते. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात ना तिथे राजयोग ना हा येतोच आणि अगदी आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आपण केलेली कुठली पण सेवा, उपाय जे आहेत त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर मिळते, प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला या मूर्ती देवघरामध्ये ठेवायलाच ठेवायच्याच आहे. देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण दररोज देवपूजा करतो आणि त्या देवांचा आपण आशीर्वाद घेत असतो. तर अशाच देवघरामध्ये आणखी काही मूर्ती आणि फोटो तुम्ही म्हणजे ह्या जर नसतील ना तर तुम्ही नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातल्या अडचणी सांगण्यासाठी तुम्हाला त्याची खूप मदत होईल. तर अशा कुठल्या मूर्ती आहे ज्या तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी तुम्हाला मदत करतात. तर सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे बाळकृष्णाची. माझ्या मते जवळपास सगळ्याच घरात लोकांच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते. जेव्हा मुलीचे लग्न होतं त्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते तर तिच्यासोबत तीन देव ती बाहे बाहेरून आणत असते, ते म्हणजे गणपती बाप्पा, त्यानंतर बाळकृष्ण भगवान आणि अन्नपूर्णा माता. तर बाळकृष्णाची मूर्ती नाही, माझ्या मते असं एक तरी पण देवघर नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर शंभर टक्के तुम्ही न विसरता आजच ती बाळकृष्णाची मूर्ती आणा. आपण आपल्या घरामध्ये बाळगोपाळाची मूर्ती म्हणजे कृष्णाची मूर्ती जर ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णाच्या मूर्तीची रोज पूजा जी आपण आहे ती करायलाच पाहिजे. कृष्णाची मूर्ती ज्या घरामध्ये असते ना त्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे जे आहेत ते खूप कमी प्रमाणात होतात. त्यामुळे बाळकृष्णाची जे मूर्ती आहे ती घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण करते. तर म्हणून बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती तुमच्या घरामध्ये असलीच पाहिजे. मूर्ती जर घरामध्ये असेल ना तर पती पत्नीमधलं प्रेम जे आहे, त्यांच्यामधले जे स्नेह आणि प्रेम आहे, जिव्हाळा आहे तो नेहमी टिकून राहण्यासाठी, त्यामध्ये वाढ होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आता बाळकृष्णाची मूर्ती सोबत असून कुठली मूर्ती ठेवायची आहे ते मी या तुम्हाला सांगते. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, हे बघा, माता लक्ष्मीची सुद्धा मूर्ती जी आहे ती बऱ्याचशा घरा लोकांच्या देवघरामध्ये असते. आपण त्यांची रोज पूजा करतो. आणि आता आणि माता लक्ष्मीची फक्त मूर्ती न ठेवता जर आपण लक्ष्मीनारायण या दोघांची जर मूर्ती किंवा फोटो ठेवला ना तर ते अधिक उत्तम. बघा, म्हणजे एक फोटो असतो की भगवान विष्णू जे आप आहे ते झोपलेल्या अवस्थेत आणि त्यानंतर माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहे, ती मूर्ती जी आहे ना ती मूर्ती किंवा फोटो, शक्यतो फोटो येतो तो, तर तो फोटो तुम्ही न विसरता न चुकता तुमच्या देवघरामध्ये ठेवा. जिथे भगवान विष्णूची सेवा केली जाते, पूजा केली जाते, तिथे रोज त्यांना ओवाळलं जातं, दिवा अगरबत्ती ओवाळली जाते. त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण तिथे विष्णू आहे, तिथे माता लक्ष्मी आहे, राहतेच. म्हणून जर तुम्हाला असं वा भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीचा हा फोटो जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही तो देवघरामध्ये नक्कीच ठेवा. आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती आणताना फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ती कृष्णाची मूर्ती ही उभ्या स्थितीमध्ये नको, म्हणजे कृष्ण भगवान हे उभ्या स्थितीमध्ये आहे, उभ्या स्वरूपात आहे, अशी मूर्ती नकोय, नाही आणायची.
दहा. असे मानले जाते की जर तुमच्या घरात पक्षी अचानक उडून आला तर ते खूप शुभ संकेत आहे. घरामध्ये किंवा गच्चीवर पक्षीचा किलबिलाट करणे किंवा पंख फडकवणे खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला बसलेल्या स्थितीमध्ये जे असतात ते बाळकृष्ण मूर्ती रांगताना असते, म्हणजे ते लहान मूल जसं रांगतं तसं त्याप्रमाणे असतं, तसं तुम्ही आणू शकता.
तुम सकारात्मक परिणाम मिळणार आहे. याशिवाय जर तुम्हाला कुत्रा तोंडात भाकरी किंवा शाकाहारी वस्तू घेऊन घराबाहेर कुठेतरी दिसला तर ते तुमच्या श्रीमंत असण्याचे लक्षण आहे.
तर असे तुम्हाला मूर्ती आणायची आहे.
अकरा. जर तुम्ही कोणाही व्यक्ती कोणा जर तुम्ही कोणाही कोणताही संबंध कोणाशीही व्यवसाय करत असाल किंवा व्यवहार करत असताना अचानक तुमच्या हातातून पैसे पडले तर शुभ संकेत आहेत, शुभ संकेत दर्शवतात.
आणि तसेच असा एक फोटो असतो की लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती असलेला फोटो आपण देवघरामध्ये ठेवला तर अधिक उत्तम असतं. म्हणजे लक्ष्मी माता असते आणि त्यांच्या डाव्या बाजूला लक्ष्मी मातेच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पाचा फोटो असतो.
याचा अर्थ तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. सकाळी उठल्यावर एखादा भिकारी तुमच्या दारात आला तर त्याला तुम्ही पाच रुपये, दहा रुपये असे पैसे द्यावेत.
हा सुद्धा फोटो देवघरामध्ये ठेवलेला खूप चांगलं असतं. लक्ष्मीच्या डाव्या बाजूला जर गणपतीची मूर्ती असेल तर असा फोटो जर आपण देवघरात ठेवला तर आपल्याला भरपूर धन लाभ होतो.
त्यामुळे तुम्ही कोणाला दिलेले पैसे न मागताही मिळणार आहेत हे समजून जा.
आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये धनाची कुठलीही अडचण जी आहे ती भासत नाही.
त्यामुळे भिकाऱ्याला कधीही आपल्या दारातून रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. बारा.
तर असं ज्याचं महत्त्व आहे.
स्वप्नात जर कोणी स्वतःला अर्धवट कपडे घातलेले आणि कपड्याचे दान बटन लावताना पाहिले तर त्याला संपत्तीबरोबर सन्मानही मिळतो.
अजून एक मूर्ती म्हणजे जी आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजे ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो.
जर एखाद्याने स्वप्नात एखाद्याला चेक लिहून देताना पाहिला तर त्याला वारसी हक्काचा पैसा मिळेल आणि त्याचा व्यवसाय वाढेल.
हे तीन देव एकत्र असल्याची फ्रेम मोठ्या प्रमाणात येते. तर ते जरी तुम्हाला मिळालं तुम्ही देवघरामध्ये ते देव ठेवू शकता.
एखाद्याने स्वप्नात शेतात पिकवलेला गहू पाहिला तर तो लवकरच श्रीमंत होतो.
ब्रह्मा, विष्णू आणि महेशाच्या तिघांचा पूजन केल्याने आपले मोठ्यातली मोठी संकटे जी आहे ती नाहीशी होतात.
स्वप्नात एखाद्याच्या उजव्या हातात पांढरा साप चावला तर त्याला भरपूर धन मिळते.
तर यांचा सुद्धा एक छोटासा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता.
तेरा. कुठेतरी जात असताना रस्त्यात मुंगूस रस्ता ओलांडताना दिसले किंवा मुंगूस दिसणे हे शुभ संकेत आहेत.
आता हे बघा, गेलं तर शक्यतो देवघरामध्ये कुठल्या मूर्ती असावेत ते मी तुम्हाला सांगते.
मुंगूस दिसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण आहे.
सगळ्यात पहि पहिले म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती, त्यानंतर शिवलिंग, शंकर भगवान यांचा फोटो कधीही पूजन करू नये.
त्याचबरोबर जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर मुंगूस पाहिला तर गुप्तधन मिळण्याची शक्यता असते.
त्यांचे शिवलिंग स्वरूपात म्हणजे पिंडीच्या स्वरूपात तुम्हाला पूजा करायची आहे आणि ती शिवलिंग सुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठी नकोय, खूप मोठा तुम्हाला व्हायचं नाही, घ्यायचं नाही आहे.
दुसरीकडे शुक्रवारी कपिला गाय म्हणजे भगव्या रंगाची गाय पाहणे देखील खूप शुभ मानले जाते. असे झाल्यास अचानक कुठून तरी पैसे मिळण्याची शक्यता आहे असे समजावे. चौदा. जर एखाद्या व्यक्तीला
देवघरामध्ये दोन शिवलिंग पूजायचे नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक एकच ठेवायच्या आहे.
स्वप्नात दिसले की कोर्टाच्या कोर्टात त्याच्यावर कायदेशीर खटला चालवला जात आहे आणि तो त्यात निर्दोष सुटला आहे तर त्याला अमाप संपत्ती मिळते.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, यानंतर तुमच्या कुलदेवतेचा आणि कुलदेवीचं टाक या दोन गोष्टी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहे.
जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मोती, पिवळे हार, मुकुट इत्यादी दिसले तर देवी लक्ष्मी त्याच्या हकात घरात कायमचा निवास करते.
यानंतर मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये आधी ज्या गोष्टी सांगितल्या आहे त्याचे तुम्हाला फोटो असतील तर फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता.
जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात माचीस पेटवताना पाहिले तर त्याला अनपेक्षित संपत्ती मिळण्याचा योग आहे. पंधरा. धार्मिक शास्त्रानुसार घरामध्ये शंख ठेवल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो.
आता दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची हनुमानजी आहे, त्यांचा फोटो कधी पण तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू शकता, लावू नका, कारण ऐकणे शुभ आहे, शुभ संकेत आहे.
ज्योतिषशास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ शंखध्वनी बेडरूममध्ये आपण झोपतो आणि हनुमान जे आहे ते ब्र बालब्रह्मचारी आहेत, तर त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही जर बेडरूममध्ये लावला तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनावर त्याचा परिणाम होतो, त्यांच्यामधील प्रेम कमी होतं, त्यांच्यातील वादविवाद आणि भांडण वाढतात.
हे देखील आहे की तुम्ही लवकरात लवकर श्रीमंत होऊ शकत असाल. तर स्वप्नात अधिक गोष्टी दिसत असतील तर ज्योतिषशास्त्रानुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला तुमच्या स्वप्नात दिसल्या तर तुम्ही लवकरात लवकर करोडपती होणार आहात. जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, घागरी, बासरी, हाती हत्ती, शंख, सरडा, नाग, गुलाब इत्यादी वस्तू दिसल्या तर याचा अर्थ असा आहे की देवी लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर लवकरच होणार आहे.
त्या उलट तुम्ही एक काम करू शकता, बेडरूममध्ये तुम्ही राधाकृष्णाची जी फ्रेम असते, फोटो असतो तो तुम्ही लावू शकता. तर सकाळी उठल्यानंतर जर आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो पाहिला तर दिवस जो आहे तो अगदी चांगला जातो, आनंदाचा जातो असं मानलं जातं.
तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
म्हणून लक्षात ठेवा, हनुमान हनुमानाचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही बेडरूममध्ये नाही ठेवायची, त्याऐवजी तुम्ही राधाकृष्णाची फ्रेम लावू शकता.
Thanks for watching. Shri Swami Samarth.
आणि यासोबतच घरामध्ये शक्यतो पूर्वजांचे फोटो आहे ते तुम्ही लावण्याचा टाळलं गेलं पाहिजे. तुम्हाला जर अमुक अमुक एक दिवशी आपण त्यांचे फोटो ठेवून पूजा वगैरे केली तर हरकत नाही, पण देवघरामध्ये सुद्धा देवघराच्या जवळपास देवघराच्या वरती जे आपल्याला घरातले जे मोठे लोक होते, पूर्व आहेत, त्यांचे फोटो लावायचे नाही. देवांसोबत त्यांना त्यांच्याकडे आरती पूजा करायची नसते, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. तर त्या असं केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अशक अशुभ गोष्टी घडायला सुरू होते. तसेच आपल्या देवघरामध्ये शंखाची पूजा करणे अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते, कारण शंख हा लक्ष्मी मातेला प्रिय आहे आणि ज्या देवघरात शंख असतो तिथे माता लक्ष्मीचा वास कायम अस राहतो. तसेच आपल्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या देवघरात जर गाय वासरूची मूर्ती असेल तर नक्की घरी आणा. तर ह्या काही गोष्टी छोट्या गोष्टी आहे देवघराबद्दल की कुठल्या मूर्ती देवघरात ठेवायच्या आणि कुठल्या, कारण देवघरामध्ये ही मूर्ती ठेवली तर चालेल का, ती मूर्ती ठेवली तर चालेल का. देवघरामध्ये आपल्याला गर्दी करायची गरज नाही, अगदी मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.